आत्ता मी इथे एका मंदिरात आलेली आहे, डलहौजीच्या जवळ पहलाणी माता. आणि इथे पुजाऱ्यांच्या जवळ एक बाई बसल्या होत्या. त्या अचानक त्यांनी जोरात चित्कार केला, हंबरडा फोडला आणि अंगात आल्यासारखं त्यांच्या दिसायला लागलं. त्यावरून मला लक्षात आलं की ही गोष्ट अनेक जणांना खरंच माहिती आहे की नाही विचारावं. अंगात येणं, कधीतरी येणं वेगळी गोष्ट आहे, पण ज्यांना वारंवार अंगात येतं त्यांना psychosis असू शकतो. इंटरमिटंट सायकॉटिक एपिसोड एपिसोड होऊ शकतात. देवाची कृपा असणं, स्पिरिच्युअलिटी असणं एक गोष्ट आहे, पण मनामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात ताण दडपून ठेवलेला असतो स्त्रियांनी. अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या त्रासातून त्या गेलेल्या असतात, सगळं मनात भरून ठेवलेलं असतं, ते शरीरात आजाराच्या दृष्टीने दिसतं, वेदनांच्या दृष्टीने दिसतं. आणि जेव्हा खरोखर सहन होत नाही तेव्हा अंगात येण्याच्या स्वरूपात ते बाहेर येतं. अंगात येतं तेव्हा सबकॉन्शियसली कुठेतरी असं म्हणतात त्या स्त्रीला आजूबाजूच्या लोकांकडून जो मान दिला जातो, ती तिची सेवा केली जाते, कुठेतरी तेवढी काळजी, तेवढा इतरांनी तिच्यामध्ये दाखवलेला इंटरेस्ट हा तिला काही काळ अनकॉन्शियसली का होईना पण सुखावून जातो. म्हणून ज्या स्त्रियांना खूप जास्त वेळा अंगात येतं अशांना ट्रीटमेंटची गरज तर आहेच, पण त्यासोबत सपोर्ट, आधार, प्रेम समजून घेण्याची पण जास्त गरज आहे. Noted.